नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रीय महापुरुषांच्या स्मारकांची तोडफोड करणाऱ्या आणि सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या माथेफिरूंवर कठोर कारवाई करावी आणि राष्ट्रीय स्मारकांचे संरक्षण केले जावे, अन्यथा गणेश उत्सवानंतर मोठे आंदोलन केले जाईल, असा इशारा आर पी आयचे प्रदेश सचिव आणि लोणावळ्याचे माजी नगराध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या नेतृत्वात आज सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी प्रशासनाला लेखी निवेदन दिले. यावेळी सर्वच उपस्थित मान्यवरांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे, लोणावळा शहर पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, लोणावळा उपविभागीय पोलीस उपअधीक्षक गजानन टोणपे यांनी देखील सर्वपक्षीय पदाधिकारी यांच्या संतप्त भावनांचा आदर ठेवत निवेदनात दिलेल्या मागण्यांचा विचार करून ठोस पावले उचलली जातील असा विश्वास दिला. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. क्षत्रिय कुलवंतम राजा धीरा योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा फुलांचा, संत रत्न अण्णाभाऊ साठेंचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सुरक्षित महापुरुषांची स्मारक सुरक्षित, महापुरुषांची स्मारक सुरक्षित.
करणाऱ्यांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
पावळ्या पुतळ्यापासून करायचं होतं, पण ते आपल्याला करता येऊ शकलं नाही, म्हणून आपण या निवेदन या ठिकाणी नगरपालिकेच्या या बेसमेंटमध्ये आपण लोणावळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी व लोणावळा पोलीस स्टेशनचे सन्माननीय पोलीस निरीक्षक यांना या ठिकाणी सर्व पक्षाच्या वतीनं व रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आपण या ठिकाणी जाहीर निवेदन देणार आहोत.
झालेल्या घटनेचा मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. थोडक्यात फक्त दोनच गोष्टी बोलतो की अशा घटना होतात, त्याच्यानंतर आपण एकत्र येतो, परंतु एकत्र येण्यासाठी सुद्धा मी वाघमारे साहेबांचे सर्वप्रथम धन्यवाद देईल की त्यांनी पंधरा ऑगस्ट व दहीहंडी या सणांचा विचार करून या घटनेचं गांभीर्य असून सुद्धा हा मोर्चा किंवा निवेदन देण्याचा दोन तीन दिवसानंतरचा कार्यक्रम ठेवला.
आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी तसेच माझे बांधव आणि सर्व पक्षीय नेते, वास्तविक पाहता ही विटंबना होणं सर्वस्वी जबाबदारी कोणाची, तर मला वाटतं प्रशासन आणि पोलीस स्टेशनची असते. मला असं जाणवतच नाही की हे आपले महात्मांचे पुतळे असतील, काही ठिकाणी जे आपली सिक्युरिटी किंवा काही गोष्टी लागतात त्या आजपर्यंत कधी दिसत नाहीये.
या थोर पुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. गेल्या चौदा तारखेला नुकतेच दोन ते चार दिवसापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या परिसरामध्ये कुसगाव येथील एक माथेफिरू युवकाने जे कृत्य केलेलं आहे त्याचा मी प्रथम माझ्या शिवसेनेच्या वतीने निषेध करतो.
सर्व पक्षांचे नेते मंडळी या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी जमलात. खरं तर लोणावळा स्वच्छ आणि सुंदर आहे. नुकतंच सर्वच थोर पुरुषांच्या पुतळ्यांचं नूतनीकरण होत आहे. आपण त्या गोष्टी ज्या गोष्टीला सुंदर करतो त्या गोष्टीला कुठेतरी काळीमा फासणारी गोष्ट एखादा समाजकंटक घेऊन करतो आणि लोणावळ्याचं हे सुंदर शहर जे देशाच्या नकाशावर आपल्याला दिसतंय त्याचं नाव कुठेतरी खराब करण्याचं तो काम करत असतो. प्रशासनाला सर्वांनीच विनंती केली आहे. मीही पुनश्च लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रशासनाला विनंती करतो की आपण याची गंभीर अशी दखल घेतली पाहिजे. पुनश्च अशी गोष्ट गोष्ट या शहरामध्ये घडली नाही पाहिजे. आपण पाहत असाल पण कोणीही या निषेध मोर्चामध्ये मागे राहिले नाही. प्रत्येक जण.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे तसेच आजच्या निषेध मोर्चामध्ये असलेले सर्व प्रशासन अधिकारी, पोलीस अधिकारी, सर्व मान्यवर या ठिकाणी शॉर्ट टाइममध्ये उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांच्या वतीने आभार मानतो. आणि या ठिकाणी पहिलं प्रथम मी चौदा तारखेला जी घटना घडली ती मी शिवसेना लोणावळा शहराच्या वतीने प्रथम जाहीर निषेध करतो. आणि मी या ठिकाणी वाघमारे साहेबांचा खरंच आभार मानतो की त्यांनी या दोन दिवस खूप संयम बाळगला किंवा आपल्या सर्वांच्या सणासुदांचा विचार केला, कारण अत्यंत अशी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली की साहेब यापूर्वी दीड वर्ष दोन वर्षापूर्वी पण ही घटना घडली होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर एक जण माथेफिरू जाऊन तिथं बसला होता आणि त्याच्यानंतर आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलं त्या ठिकाणी आणि नंतर सेफ्टी जाळी त्या ठिकाणी बसवण्यात आली. पण साहेब प्रशासन असेल, पोलीस पद प्रशासन असेल की आपल्याला विनंती की बाबा घटना घडली की आपण दोन दिवस चार दिवस पोलीस ठेवणार तिथं. त्याच्यानंतर.
आणि त्या घटनेच्या अनुषंगाने आपण सर्वजण एकत्र येत आहे, ही आपली लोकांची एकजूट आहे. अशीच एकजूट आपण कायमस्वरूपी ठेवली पाहिजे. आज त्यासाठी आपण जमलोय. सर, तसं पाहिलं गेलं ही घटना दुसरी तिसरी घटना आज लोणावळ्यात घडतीये. मग प्रशासन आपलं काय करतंय? जर तुम्ही विचार केला तर एखाद्या घटनेमुळे एखादं शहर पेटणार, जिल्हा पेटणार, राज्य पेटणार, नंतर प्रशासन जागे होणार. या आपल्या भारतात, या महाराष्ट्रात हेच चाललंय. हे कुठं थांबण्यासाठी प्रशासनाने कुठेतरी ह्याला लगाम लावले पाहिजे.
असा प्रकार परत घडू नये याकरता आपण सर्व पक्षीय एकत्र जमलेलो आहोत. परंतु प्रशासन आपण जरी म्हणतो की नगरपालिका किंवा डिपार्टमेंट असेल, पी I साहेब असतील, हे काय देव नाही की ते बघू शकतात सगळं. तर ही जे फक्त आता प्रकार काय करायला पाहिजे की एका दोन माणसं कामाला वाढलं पाहिजे शिवसाहेबांनी की पुतळ्याच्या आजूबाजूला एक दिवसभर तरी राखण ठेवला पाहिजे माणूस. आणि पी I साहेबांना विनंती करतो की तुम्ही एखादा माणूस आदनमधनं एक राहून मला तर बरं होईल. आणि हा प्रकार कधी घडेल काय घडेल ते सांगता येत नाहीये.
लोणावळा शहरातील सर्व राजकीय पक्षातील इथं पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो.
आज या पाहिजे आणि सर्वांना मी परत एकदा धन्यवाद देतो की ज्या बाबासाहेबांचे जेवढे म्हणजे जे महापुरुषांचे पुतळे त्या ठिकाणी जर कोणी एखादा जर गार्ड ठेवायचा असेल तर ते आता जीवन भाऊनी सांगितलंय की तो सक्षम असला पाहिजे. असा लुक्या फुक्या कोणीतरी ठेवला तो आपला झोपा काढतोय.
आहे. शाहू फुले आंबेडकर यांना मानणारा आपला लोणावळ्यातला सर्व समाज आहे. त्यांनी संयम ठेवून जो मोर्चा, म्हणजे मी त्या दिवशी पोलीस स्टेशन होतो, लोकांचे जे भावना बघितले, वाघमारे साहेबांनी सर्वांना सांगितलं आपण दोन दिवस सर एक पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्टला आपल्या जन्माष्टमी होती, तर आपण अठरा तारखेला हा निवेदन देण्यात मोर्चा न काढता निवेदन देऊ आपण. या ठिकाणी पोलीस प्रशासन पण आहे आणि सीओ साहेब पण आहे. मी या ठिकाणी त्यांना एवढंच सांगेल की साहेब, आपला हा जो परिसर आहे, सर्व महापुरुषांचे पुतळे या ठिकाणी आहे, पण ह्या एरियामध्ये आपला एक पण सीसीटीव्ही नाही आहे.
झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी उपस्थित महिला भगिनी, बंधू बांधव, झालेली घटना अतिशय निंदनीय असून मी माझ्या महाराष्ट्र निर्माण सेना लोणावळा शहरातर्फे जाहीर निषेध करतो.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी, स्मारकाच्या ठिकाणी एका माथे फिरून विटंबना केल्यासारखा प्रकार केलेला आहे. त्या घटनेचा मी लोणावळा संविधान गौरव समितीच्या वतीनं निषेध करतो.
आंबेडकर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना अभिवादन.
आज या ठिकाणी आपण सर्वजण एक निंदीय निंदनीय जो प्रकार घडला चौदा तारखेला सायंकाळी, त्याचा निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेलो आहोत. मी या निवेदन जो आपण आज देणार आहे याच्या मनोगत व्यक्त करताना या निमित्ताने मी प्रशासनाला विनंती करतो की साहेब, आज जर आपण बघितलं तर ही फक्त निवेदन देण्यासाठी गर्दी जमलेली आहे. साहेबांनी गावातलं वातावरण हे शांत राहावं आणि लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून हे निवेदन देण्याचा एक निर्णय घेतला आणि प्रशासनाला आठ दहा दिवसामध्ये आपण काय आपल्याकडून पावलं उचलली हे त्यांच्याकडून त्यांना वेळ दिली की तुम्ही एक कठोर पावलं उचला जेणेकरून गावामध्ये शांतता राहील आणि लोकांचा उद्रेक होणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करून आज या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट असेल, लोणावळा नगरपालिकेचे सीओ असेल, यांना निवेदन देण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित आहोत.
चौदा ऑगस्ट रोजी झालेला प्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या ठिकाणी जे काही नासधूस करण्याचा प्रयत्न समाजकंटकाकडनं झालेला आहे, त्या कृत्याचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मावळ तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जी काही निंदनीय घटना घडली त्याचा निषेध करण्याकरता आपण सर्व पक्षी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, आपले नागरिक बंधू आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि त्याची दखल घेण्याकरता उपस्थित असलेले विभागीय आयुक्त पोलीस कोणपे साहेब, त्याचप्रमाणे पी आय साहेब, मुख्याधिकारी.
पुरुष महामानवांचं या नगर परिषद हद्दीमध्ये स्मारक आहे. त्या स्मारकाची एका माथेफिरूने या ठिकाणी विटंबना केली आणि या विटंबनेचा निषेध करण्यासाठी आपण सर्व आंबेडकरी जनता असेल, सर्व पक्षीय कार्यकर्ते असतील, संस्था संघटनेचे लोक असतील, आपण या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी एकत्र आलो.
घटनेला मी माझ्या भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणे मंडळाच्या वतीनं त्याचा निषेध व्यक्त करतो. आणि ज्या दिवशी जे पोलीस स्टेशनला एवढा जो जो काय गोंधळ झाला तो निव्वळ सूर्यकांत वाघमारे साहेब होते, त्यांच्या एका शब्दावरती तो थांबला. नाही तर दहीहंडीचा उत्सव असेल, असा असेल, सगळे लोणावळे नागरिकांची जबाबदारी आहेच, पण त्याहून अधिक ही पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. आता हल्ली जर बघत गेलो.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करतो. चौदा ऑगस्ट रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा जो प्रकार या ठिकाणी घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे.
मला असं वाटतं की ही स्मारकं जी आपण उभी करतो किंवा हे जे थोर पुरुषांचे पुतळे आपण लावतो त्याच्यातून एक चांगला विचार आपल्यापर्यंत पोहोचत असतो आणि हा विचार समाजापर्यंत पोहोचावा आणि त्यांच्या विचारांवरती समाजाने चालण्याचा प्रयत्न करावा म्हणून खरे हे पुतळे उभारले जातात. तर या पुतळ्याची इथून पुढे विटंबना होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन आणि आपण सर्व नागरिकांनीही घेतली पाहिजे असं मला मनापासून.
यांची जी विटंबना झाली, या विटंबनेसाठी विटंबनेचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी, राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातली सर्व पदाधिकारी, या घटनेचा दोन दिवस आम्ही शांततेत सहकार्य केलं. याचा असं नका समजू की हे लोक खूपच शांत बसतात.
पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवशी म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जो जो अनुचित प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराच्या निमित्ताने त्या ठिकाणी जो हा निवेदन देण्याचा आपण जो एक संकल्प घेतलेला आहे, खरं पाहायला गेलं तर त्या दिवशी हा जो माथेफिरू कोण असेल त्यांनी हा जो बाबासाहेबांच्या ठिकाणी येऊन त्यांनी हातोडा मारला.
विटंबना करण्याच्या हेतूने एका पुरुषाने हातोडा हातामध्ये घेऊन त्या स्मारकामध्ये प्रवेश केला आणि तो हातोडा एका ठिकाणी, दोन ठिकाणी त्यांनी तो हातोडा मारला. त्याचे फोटोही आम्ही त्या दिवशी बघितले. त्याचा निषेध करण्यासंदर्भामध्ये आणि पोलीस प्रशासन असेल, लोणावळा नगरपालिका प्रशासन असेल यांना निवेदन देण्यासाठी आज आपण इथे सगळे उपस्थित राहिलेलो आहे. उपस्थितांमध्ये सर्वच पक्षाचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते आणि उपस्थित महिला बंधू भगिनींनो, आतापर्यंतच्या सगळ्याच मान्यवरांनी विविध थंड हवेचं ठिकाण असलं तरी हे काय मेलेल्या माणसांचं शहर आहे असं नाही. शेवटी इथेही प्रत्येकाला भावना आहे, इथेही प्रत्येकाला मन आहे, इथेही प्रत्येकाचा स्वाभिमान आहे. आणि
त्याचा सर्व थरातून आपण निषेध केला आणि आपलं शहर, आपला तालुका, आपला जिल्हा शांत ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी महत्वाची जबाबदारी पार पाडली, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. खरं तर बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना हा काय नवीन विषय नाही, तर बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याशिवाय प्रसिद्धी मिळत नाही, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याशिवाय नेतृत्व उभं राहत नाही, अशा काही लोकांच्या कल्पना आहेत. देशभरामध्ये महात्मा गांधींच्या पुतळ्याची कधी विटंबना झाली पाहिली का? आणि म्हणून एक समाज जो जागृत असतो त्या समाजाला डिवचायचं, त्या समाजाला खिजवायचं, पेटवायचं आणि गाव अशांत करायचं, अशा ज्या काही घटना घडत असतात त्यापैकीच एक ही घटना आहे.
आज
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लोणावळा नगर परिषदेच्या परिसरामधलं स्मारक, त्याची जे तोडफोड करण्याचा प्रयत्न चौदा तारखेला एका माथेफिरूकडून झाला, तर त्याचा प्रशासनाकडून सुद्धा आम्ही निषेध करतो. आजपर्यंत.
प्रति माननीय पोलीस निरीक्षक साहेब, लोणावळा शहर पोलीस स्टेशन, लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. विषय: दिनांक चौदा ऑगस्ट वीसशे पंचवीस रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रीय महापुरुषांच्या स्मारकांची तोडफोड केल्याबाबत.
यांना वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. सर्वात आधी या सर्व पक्षीय नेत्यांना आणि पर्टिक्युलरली वाघमारे साहेबांनी जो संयम दाखवला, त्यांनी ही भूमिका मांडली की शहरात शांतता राहावी, पोलिसांना काही सूचना केल्या. त्या दिवशी गुन्हा दाखल केल्या करण्याच्या वेळी ते हजर होते, त्यांनीच काही सूचना केलेल्या आहेत आम्हाला. त्या सूचना आम्ही अंमलात आणलेल्या आहेत. ज्या काही त्यांनी पुतळा सुरक्षेच्या दृष्टीने आणि इतर स्मारकांच्या दृष्टीने बऱ्याच साऱ्या सूचना केलेल्या आहेत. त्यांनी मला आधी फोटो पाठवले, त्याच्यानंतर मी पण त्या घटनास्थळी गेलो. त्यानंतर आरोपीला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. त्याला कोर्टासमोर त्यांनी आमच्या जे काम केलेलं आहे त्याचं कौतुक केलेलं आहे, परंतु.
पक्षांना मी त्रिवार अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज जमलेले सर्व लोणावळा शहरातील तसेच या तालुक्यातील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी व माझे सहकारी पी आय साहेब, त्याचप्रमाणे नगरपालिका सी ओ साहेब. खरं तर आता जी घटना घडली त्या रात्री वाघमारे साहेब पोलीस स्टेशनला आले होते, त्यावेळेस मी सुद्धा तिथे उपस्थित होतो. सर्वप्रथम वाघमारे साहेबांचं मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं मी धन्यवाद देतो की त्यांनी जो काही संयम राखला, आमच्यावर विश्वास ठेवला की तुम्हाला मी वेळ देतो, तुम्ही त्यामध्ये जर काम कराल तर मी तुम्हाला त्यामध्ये तुमच्या पाठीशी राहील असा जो शब्द दिला आणि त्यांनी त्याप्रमाणे वागले सुद्धा, यासाठी मी पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. खरं तर आता तुम्हाला या तपासामध्ये काय काय झालं याबद्दल सर्वच माहिती आता कळालेली आहे किंवा पी आय साहेबांनी पण त्याबद्दल माहिती दिली, वाघमारे साहेबांनी सुद्धा बोलताना सांगितलेलं आहे.
पोलिसीमध्ये आपला जो कॅमेरा आहे त्यामध्ये ही घटना आलेली आहे किंवा नाही?
सर्व प्रश्नांची उत्तर द्यायला तयार आहे, परंतु तुम्ही मग थोडंसं.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.